अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय झाला असून माती, मुरुम, दगडावरची रॉयल्टी शासनानं माफ केली आहे.
सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं सोलापूरसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये हजारो हेक्टर शेतीची सुपीक माती वाहून गेली. अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून जमीन पुन्हा पूर्वस्थितीत आणणं शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान बनलं होतं. या पार्श्वभूमीवर महसूल आणि वन विभागानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला. अतिवृष्टी आणि पुरामुळं खरडलेल्या शेतजमिनी भरून काढण्यासाठी लागणारी माती, गाळ, मुरुम आणि दगडावर आकारली जाणारी रॉयल्टी आता पूर्णपणे माफ करण्यात आली आहे. या संदर्भाचं परिपत्रक शासनानं जारी केलं आहे. महसूल विभागानुसार आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना माती, मुरुम, कंकर मोफत मिळणार. शेतजमीन, घर, गुरांचा गोठा आणि विहीर बांधकामासाठी आवश्यक पाच ब्रास गौण खनिजांवरची रॉयल्टी माफ. स्थानिक प्रशासनाला तातडीनं अंमलबजावणीचे आदेश. या निर्णयामुळं शेतजमिनींचं पुनर्वसन जलद होईल आणि शेतकऱ्यांवरील आर्थिक भारही कमी होईल, असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला.